नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट सर्व बी एम सी एम्प्लॉईसाठी आलेली आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहत आहे की the municipal युनियनतर्फे एक महत्त्वाची मागणी केलेली आहे. तर हा मागणी कशासाठी आहे आणि याचा काय फायदा होईल, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. आपण पुढे जाऊया. अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत आहे की एखादा कर्मचारी यांनी अ, जर होम लोन घेतला तर त्यांना बी एम सीकडून फोर पर्सेंट सबसिडी मिळतात. पण हा जो सबसिडी आहे फक्त दहा लाखाच्या इंटरेस्टवर मिळतात, म्हणजे दहा लाखाचा एक लिमिटेशन आहे. तर हा लिमिटेशन का, अ, हा लिमिटेशन वाढवा अशी मागणी the municipal युनियनतर्फे केलेली आहे. समजा एखाद्या कर्मचारीने तीस लाखाचा लोन घेतला तर तीस लाखाच्या इंटरेस्टवर जो इंटरेस्ट येईल त्या इंटरेस्टवर फोर पर्सेंट सबसिडी मिळायला पाहिजे. पण बी एम सीमध्ये दहा लाखाचा एक लिमिटेशन आहे, दहा लाखाच्या इंटरेस्टवर फोर पर्सेंट सबसिडी मिळतात. तर हा लिमिटेशन का, हा लिमिटेशन वाढवा आणि पन्नास लाख करा अशी मागणी the municipal युनियनतर्फे केलेली आहे. जर हा मागणी मंजूर झाली तर कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल. कर्मचारी तीस लाख किंवा चाळीस लाख किंवा पन्नास लाखचा लोन घेतला तर त्यांना पल पन्नास लाखच्या इंटरेस्टवर फोर पर्सेंट सबसिडी मिळणार, म्हणजे त्यांना मोठा आर्थिक फायदा होईल. आता जो नियम आहे त्यामध्ये चेंजेस करावे लागेल अशी मागणी the municipal युनियनतर्फे केलेली आहे. तर हा मागणी तुम्हाला कसा वाटले, तुम्ही तुम्ही याबाबत कमेंट करू शकतात कमेंट सेक्शनमध्ये.